नमस्कार मी पंजाब डैक दोन तीन नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये फक्त काही जिल्ह्यातच विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा मग सांगायचं झालं तर नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा आयल्या नगर संभाजीनगर इकडं सोलापूर सांगली इकडं बीड जिल्हा सोलापूर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा ह्या पट्ट्यामध्येच विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज पडला लक्षात घ्यायचा नोव्हेंबर दोन नोव्हेंबर तीन नोव्हेंबरच्या दरम्यान पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की चार नोव्हेंबरपासून राज्यातला पाऊस जाण्यास तयार झालेला आहे पाऊस निघून चालला आहे म्हणून हे लक्षात यायचं आणि सात तारखेला मात्र राज्यातून आपल्या महाराष्ट्रातून पाऊसच निघून जाणार आहे म्हणून हे लक्षात यायचं बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले हे आता इतका पाऊस कशामुळे पडला तर काय झालं एका पाठोमाटत पा। दोन सम चक्रीवादळ तयार झाले होते एक अरबी समुद्रामध्ये एक चक्रीवादळ होतं आणि एक बंगालच्या खाडीमध्ये असणार चक्रीवादळ ते बंगालच्या चक्रीवादळ ते काय झालं इकडं पूर्व विदर्भातून इकडं आसामकडे जाणार होतं आणि हे अरबी समुद्रातलं चक्रीवादळ किनाऱ्या किनाऱ्या येऊन तसंच इकडं ओमानकडे जाणार आहे ते जात असताना त्याच्यामुळे हे आपल्या महाराष्ट्रामध्ये इतका पाऊस पडला आता हे दोन्ही चक्रीवादळ निघून जाणार आहेत त्याच्यामुळे पाऊस येणार नाही आता परवा दिशूपासून म्हणजे तीन तारखेपासून बघा राज्यात वारं सुरू होईल थंड वारं देखील येते त्याच्यानंतर दोन नोव्हेंबर तीन नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात धुके धुराळी धुई देखील येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी की राज्यातला पाऊस आता म्हणजे सात तारखेपासून कायमचा ता निघून जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आणि त्यांनी त्यांच्या औषधाची तयारी ठेवायची आणि राज्यातल्या सर्व पुन्हा कांदा रोप टाकणाऱ्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुम्ही काय करता कांद्याचं रोप टाकू शकता आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना जन्म हरभऱ्याची ज्वारीची पेरणी राहिलेली असेल तर तुम्ही काय करता जशी आता वापसं होईल तसं तुम्ही हरभरं पेरू शकता कारण की राज्यात आता थंडीला सुरुवात होणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो निपाड सिन्नरकडं चार तारखेला थोडी थोडी थंडी जाणवणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा तर राज्यामध्ये आता चांगली थंडीला सुरुवात होणार आहे सात तारखेपासून राज्यात सगळीकडे थंडी जाणवणार आहे म्हणून हा न लक्षात येतात तसं तर चार पाच तारखेला तुम्हाला एक सांगू इच्छितो इकडं नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा इकडं बुरामपूर याच्यानंतर घाटाच्या खाली बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर परतवाडा अचलपूर दर्यापूर मोर्शी अमरावती या पट्ट्यामध्ये पाच तारखेला चार पाच तारखेला तिकडं थंडीची लाट म्हणजे सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर ती थंडी सहा तारखेला परत इकडे मराठवाड्यापर्यंत जाणार आहे सात तारखेला ती थंडी नाश आपलं सांगली सातारा इकडं सोलापूर म्हणजे दक्षिण पट्ट्याकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा आठ तारखेला राज्यात सगळीकडे थंडी दिसणार आहे आठ तारखेला सगळ्यांना असं वाटेल की आता हिवाळा सुरू झाला असं म्हणून जाणवणार आहे म्हणून हे लक्षात यायचं पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये उद्यापासून राज्यात धुई धुके धुराळी अशी धुई येईल की रस्त्यांना दिसतील दिसणार नाही गाडी चालवताना असताना तुम्हाला लाईट लावावं लागते पिवळे लाईट लावा लागते अशी राज्यामध्ये आता एक ते चार चार नोव्हेंबरच्या दरम्यान धुई धुके येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा राज्यातल्या सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी राज्यात फक्त आजच्या दिवसात भाग बदलत विकुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे उद्यापासून राज्यातला पाऊस कमी होणार आहे फक्त विकुरलेला स्वरूपाचा राहील भाग बदलत पडणार आहे सर्व दूर पडणार नाही त्याच्यामुळे काही घाबरायची चिंता नाही आणि जे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांची पेरणी राहिलेली असेल तर आता तुम्ही पेरू शकता हरभरा पेरताना काय करा बियाण्याला बियाण्याला औषध लावा आणि पेरणी करत असताना बियाणं बियाणं जास्त पेरा काय होईल की हे पाहू शकता की आम्ही अठ्ठेचाळीस किलो योकरी पेरलेलं आहे जरी आता ह्या पावसानं दहा पन्नास टक्के जरी मिळालं तर पंचवीस टक्के राहतं म्हणून हे पाहू शकता हे आपलं कोरडोचं शेत आहे यंदा सोळा एकर हरभराचा प्लॉट आहे आणि याचं संपूर्ण नियोजन समोर तुम्हाला सगळ्या शेतकऱ्याला सांगणार आहे धन्यवाद